माननीय तहसीलदार प्रदीप पाटील साहेब यांनी आपला अमूल्य वेळ दिला आहे. आपण मी सरांना विनंती करेल, त्यांनी यशच्या पाठीवरती जी सन्मानाची शाल दिली, कौतुकाची थाप दिली, त्याबद्दल त्यांनी आपलं एक मिनटं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
अ, धन्यवाद अ, महाजन सर, दोघेही महाजन सर. अ, आज खरं तर मला सरांचा मागच्या मला वाटतं दोन चार दिवसापूर्वीच काही फोन आला. त्यांनी मला सांगितलं की बाबा आपल्याच एरंडोलचा एक विद्यार्थी आहे ज्याचे वडील ऑटो चालवतात आणि तो जेईच्या परीक्षेमध्ये ninety six point something percent त्याने मिळवलेलं आहे. मला तर धक्काच बसला एकदम सुरुवातीला.
Ninety nine sir, ninety nine.
Ninety nine ninety nine पडलेत का?
हो, नाईन्टी नाईन्टी नाईन मला वाटलं नाईन्टी हां
नियर अबाउट हंड्रेडपर्यंत.
हंड्रेडपर्यंत.
म्हणजे हे यश म्हणजे खरंच म्हणजे लाखो रुपये खर्च करून सुद्धा मिळत नाही.
मिळत नाही, खरं आहे.
म्हणजे त्यांना स्पून फिडिंग जे म्हटलं मी तुम्हाला, लोक खूप मुलांवर पैसे खर्च करतात, भारी भारी क्लासेस लावून देतात, पण तरी सुद्धा त्यांना तेवढे पर्सेंटेज मिळत नाही.
हम्म. हो.
आणि याने कुठल्याही क्लासच्या भरोशावर न जाता किंवा जे काही जुजबी त्याच्या ऐपतीप्रमाणे, त्याच्या वडिलांच्या ऐपतीप्रमाणे जे काही क्लास लावले असतील, सरांचं मार्गदर्शन असेल आणि त्याची स्वतःची बुद्धिमत्ता आहे याच्या जोरावर हे यश संपादन केलेलं आहे. खरोखरच म्हणजे अत्यंत कौतुकास्पद आहे. त्यामुळे मी लगेच सरांना होकार दिला की मी त्याचा सत्कार करेल. पण मग सर म्हटले की तो इथे नाही आहे, आईवडिलांचा सत्कार करू. म्हटलं ते तर करणं अभिप्रेतच आहे. पण मग नंतर परत त्यांचा काल फोन आला की बाबा तो येतोय स्वतः, म्हणलं अजूनच चांगली गोष्ट झाली. तर यश, तुझ्या यशाला तर सर्वप्रथम सलाम की तू इतरांसाठी प्रेरणा आहेस. म्हणजे लोक परिस्थितीचं बाहू करतात की बाबा माझे वडील मजुरी करतात, माझे वडील ड्रायव्हर आहेत, माझे वडील हे आहे ते आहे, आणि मग एक्सक्युजेस देत राहतात आणि मग त्या यशापासून किंवा अभ्यासापासून वंचित होतात, स्वतःला वंचित करून घेतात.
अगदी बरोबर.
आंतरप्रेरणा महत्त्वाची. मी सांगतो ना की बाबा तुझ्या आईवडिलांची मज इच्छा असेल की बाबा तू शिकावा, पण जोपर्यंत तुझी इच्छा होत नाही तोपर्यंत यश मिळू शकत नाही. आणि ते तुझ्यात आहे, तो स्पार्क तुझ्यात होता लहानपणापासून आहे, तुझ्या भावात पण आहे, तर तू ते करून दाखवलंस, त्याबद्दल तुला हॅट्स ऑफ. पुढची जी परीक्षा आहे त्याच्यासाठी तुला शुभेच्छा. त्यातही तू निश्चित यश चांगलं संपादन करशील. तुझी I I T Mumbai, I I T Powai किंवा I I T अहमदाबादसाठी तुझी निवड व्हावी आणि फार मोठं यश तुझ्या नावातच आहे, पण नक्कीच तुला ते मिळेल याची मला खात्री आहे. आणि ज्या अर्थी सरांनी सांगितलं आहे की बाबा तू लहानपणापासूनच अगदी सभा वगैरे गाजवत होता, म्हणजे चतुरस्त्र व्यक्तिमत्व ज्याला म्हणतो आपण तसं तुझं व्यक्तिमत्व दिसतं आहे.
हो, अगदी.
एकच सांगेल तुला, आत्ता मी मगाशी बोललोच, माझ्या आईवडिलांनी तुला या परिस्थितीनं घडवलेलं आहे. तुझा वाटा जरी नव्याण्णव टक्के असला, एक टक्का जरी त्यांचा असला तरी तू जितका मोठा होशील तितका कुटुंबापासून दूर जाण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळा होतो, आपोआप आपसूक होतो.
हो हो बरोबर.
लग्न होतं, नंतर मग थोडेसे प्रायोरिटी बदलतात. सगळ्या गोष्टी विचारात घेऊन कायम मनात राहू द्यायचं की बाबा आपण कितीही मोठे झालं तरी आपण ज्यांच्यापासून प्रेरणा घेऊन मोठं झालो ते आपले आईवडील ज्या कष्टातनं घडले त्यांच्याकडे कधीही दुर्लक्ष करू नकोस. हा माझा तुला सल्ला आहे.
नक्कीच सर, नक्कीच, नक्कीच.
शेवटी तू पण स्वतः समजदार आहेस, तुलाही हे कळेल सगळं. त्यामुळे तू ते निश्चितच त्यांच्याकडे लक्ष देशील, कारण तुझ्या यशाने ते हुरळून जातात. तुझ्या आईच्या डोळ्यात नेहमी अश्रू आनंदाचे त्या तुझ्या यशामुळे आलेले आहेत. असंच आनंदाचे अश्रू तू त्यांना पुढे पण देशील आणि त्यांचं वार्धक्याच्या काळात असेल किंवा तिच्या लग्नाच्या नंतरच्या काळात असेल त्यांच्याकडे कधीही दुर्लक्ष करणार नाही अशी मला तुझ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि तुझ्या पुढच्या वाटचाली शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. यानंतर गोरख महाजन सरांना विनंती करतो.
नाही बस सर, सरांना पण वेळ मिळेल, आपलं काय करायचं.
बरं, तर मित्र हो, यशाचा ज्याने घाट घातला त्या यशासाठीच आम्ही यश सोनवणीसाठी आम्ही सर्व एकत्र आलो या ठिकाणी.